नमस्कार, मी गौतम भंडारे, Bandkhor News मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या माळशिरस तालुक्याचे राजकीय वातावरण ढवळून निघालेले आहे. नुकतीच सोशल मीडियावर उत्तम जानकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना शिवीगाळ करून त्यांच्या घरावर हल्ला करण्याबरोबरच त्यांचा पायही मोडावा असे वक्तव्य केलेले आहे. तरीसुद्धा ही क्लिप व्हायरल झाल्यानंतरही मोहिते पाटील परिवारातील सर्व सदस्य उत्तम जानकर यांच्या प्रचारासाठी घराबाहेर पडलेले दिसत आहेत. याबद्दल राजकीय विश्लेषक ॲडव्होकेट अविनाश काले आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हे बघा, तुमचा प्रश्न बरोबर आहे. मूळ मुद्दा हा आहे की उत्तमराव जानकर यांनी फक्त त्यांच्या घरावर हल्ला करावा, पाय मोडावा एवढंच बोललेलं नाही. तर ते जे प्रकरण आहे ते सोमनाथ हुलगे नावाचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणातून हे सगळं उद्भवलेलं आहे आणि त्याला ते गाईडलाईन करतायत की डोक्याला पिस्तूल लावलं, जीव मारण्याचा प्रयत्न केला, जीव मारण्याचा, अशा पद्धतीची केसेस दाखल करा असं सांगतायत.
यामध्ये क्लिपमध्ये एक कार्यकर्ता NC का दाखल होईना पण गुन्हा दाखल झाला पाहिजे असे म्हणत असताना NC नाही, 323.
हां, तर त्याची ग्रॅव्हिटी वाढावी, त्याची ग्रॅव्हिटी वाढावी अशा पद्धतीचा प्रयत्न ते करतात. त्याच्या पुढं जाऊन खालच्या भाषेत ज्याला आपण शिवी म्हणतो अशी शिवी त्याने दिलेली आहे. याच्यापूर्वी जर तुम्ही बघितलं, मी त्यावेळेस दैनिक महापर्वचा संपादक होतो आणि वेळापूरच्या एका खरेदी जमीन खरेदीचं, ते कुळाची जमीन होती आणि ती कुळाची जमीन खरेदी करण्याचा तो एक प्रयत्न डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी केला होता. तर त्याच्यामध्ये त्यांचं तो करार ठरला, ती जमीन घ्यायची द्यायची असं सगळं झालं. त्याच्यामध्ये त्यांना पर्यायी जागा द्यायची, त्यांचं तिथं घर बांधून द्यायचं आणि एक 5-25 काय 50 लाख असे काय जे ठरलेले अमाऊंट आहे ती द्यायची असं ठरलं. परंतु हे सगळं ठरलेलं असताना ते जेव्हा तिथं गेले तेव्हा ह्याच माणसाने त्यांना सांगितलं की तुम्ही हे करू नका आणि तुम्ही स्वतःला जरा थोडंसं पिटवून घेण्याचं वगैरे नाटक करा. त्यानंतर त्यांनी त्या कुटुंबानं, ते पवार नावाचं काहीतरी कुटुंब होतं, त्या माणसाने इथं पेट्रोल ओतून घेतलं, ते रॉकेल ओतून घेतलं आणि त्याच्यामध्ये स्वतःला जाळून थोडंसं जाळून घेतलं आणि तो माणूस स्थानिक इथं दवाखान्यात न जाता त्याला पुण्याला हलवलं गेलं. पुण्याला हलवल्यानंतर तिथं तो एक्सपायर झाला.
अर्थात पाठीला थोडं भाजलं होतं, ते संपूर्ण शरीर भाजलेलं नव्हतं, पण तो तसा कसा वारला, कसा मयत झाला हे माहीत नाही, परंतु त्याचा मृत्यूपूर्व जबाब घेण्यात आला आणि डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांना सुद्धा 302च्या केसमध्ये त्याच्यामध्ये अडकवलं गेलं. उत्तमराव जानकरांची जर क्लिप तुम्ही पाहिली तर तो म्हणतो की ह्यांनी अनेकांचे खून केलेले आहेत, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी अनेकांचे खून केलेले आहेत. एका अर्थानं जर तुम्ही बघितलं तर ही बदनामी जी आहे, म्हणजे शिवीगाळ करणं, त्यांच्या सदस्यांच्या ह्याच्यावर आवारच्या भाषेत बोलणं, त्यांच्या मारहाणीची भाषा करणं, आणि आताच नाही आहे. जेव्हा कैलासवासी प्रतापसिंह, लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील होते, तर त्या कुरबावीचे DL Patil म्हणून होते, त्यांचे सहकारी होते, त्या तिथं काहीतरी रोष झाला, त्यांच्यात त्यांना मारहाण झाली असा आक्षेप होता आणि त्याचा जो मोर्चा निघाला तेव्हा अकलूज पोलीस स्टेशनचं जुनं पोलीस स्टेशन, तिथं मोर्चा काढताना उत्तमराव जानकर यांनी सांगितलं की त्यांचा पाय काढणाऱ्याला मी 5 लाखाचं बक्षीस देतो.
प्रतापसिंह मोहिते पाटील
हा, प्रतापसिंह मोहिते पाटला जो कोणी पाय काढेल त्याला मी 5 लाख रुपये. ह्या पद्धती भाषा. म्हणजे एका बाजूनं जनतेमध्ये प्रचंड मोठं बोलायचं, प्रचंड मोठं बोलायचं, प्रचंड भांडणं लावायची, आपण काहीतरी प्रचंड युद्ध छेडतोय समोरच्याच्या बरोबर आणि हा फार मोठा शूरवीर योद्धा आहे असा आव्हान आहे. हॅट्रिक आहे. आणि प्रत्यक्ष त्या संघर्षामध्ये जेव्हा संघर्षाला सुरुवात होते तेव्हा आतून हात मिळवणी करायची. बघा, हे एका रात्रीत असे चमत्कार होत नाहीत. कोणी कोणाला तर फोन केले आणि लगेच आले आणि ती माणसं मिळाली असं होत नाही.
म्हणजे उपद्रव्य मूल्य दाखवून आपला भाव वाढवायचा, तडजोड करायची, हीच ह्यांची नीती पहिल्यापासून आहे.
हा, आता ती तडजोड होती, पण त्या तडजोडीची अपरिहार्यता नंतर कधी केव्हा निर्माण झाली? तुम्ही जर आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांचं जर वाक्य ऐकलं असेल तर ते असं म्हणाले की आम्हाला पुन्हा एकदा जिल्ह्याची बांधणी करायची आहे आणि जिल्ह्याची बांधणी करत असताना आम्ही एक पाऊल दोन पावलं पुढं मागं सरकू. तुम्ही जर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाकडे जर बारकाईने पाहिलं तर ज्या सहकार चळवळीमध्ये मोहिते पाटलांच्या बरोबर एकेकाळी जी सगळी माणसं होती त्याला छेद गेला. म्हणजे मनोहरभाऊ डोंगरेंचा मुलगा मनोहरभाऊ डोंगरे हे मोहिते पाटला सोडून गेले, बबनदादा शिंदे सोडून गेले, अगदी दिलीप सोपल साहेब ते सोडून गेले.
आणि दिलीप सोपल साहेबांनी तर असं स्टेटमेंट केलं होतं की नीती बघा म्हणले कशी असते, ज्यांच्या पुढं आम्ही उभा राहायचो, तासन तास त्यांची वाट बघायचो, त्यांना गुडघ्यावर आणलं नीतीनं. हे दिलीप सोपलाच वाक्य आहे, माझं नाही आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही जिल्ह्याचे प्रमुख म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे जे सगळं चाललेलं होतं त्याचं अस्तित्व नंतरच्या काळामध्ये पवारसाहेबांनी संपवलं. हा सगळा ग्रुप जो आहे हा ग्रुप हा पवारसाहेबांच्या बरोबर होता आणि पवारसाहेबांनी संपवलं. पवारसाहेबांनी जेव्हा पवारसाहेबांचे आता हे निष्ठेचं सगळं बोलतायत, पण माढ्यामध्ये जेव्हा यांना तिकीट नाकारलं आणि पवारसाहेब उभा राहण्याची घोषणा करायला लागले तेव्हा माढा आणि पवारांना पाडा अशा घोषणा अकलूजमध्ये दिल्या. तुम्ही अकलूजमधले आहे, मी अकलूजमध्ये आहे. आणि त्यांच्या अगदी त्यांच्या मृत्यूची सुद्धा कामना म्हणजे कवा म्हातारं मरतंय अशा पद्धतीची भाषा अकलूजमध्ये वापरली गेली. हे वास्तवत आहे. आणि मग अशा सगळ्या चारी बाजूनं कोंडीत पडल्यानंतर अस्तित्वविहीन झालेल्या यांना हा एक राजकीय पर्याय सापडला आणि तो होता भाजपा. पुढं हे झालं की भाजपामध्ये जरी हे गेले तरी भाजपाच्या लक्षात असं आलं की ह्यांना लोक ॲक्सेप्ट करत नाही. हो का, कालेला उमेदवारी मिळत नाही किंवा आणखी तुम्हाला उमेदवारी मिळणार नाही. आम्ही जेव्हा राष्ट्रवादीमध्ये होतो आणि आम्ही मुलाखत द्यायला गेलो निवडणुकीच्या संदर्भामध्ये, तेव्हा अजितदादांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की राजकारणामध्ये निवडणूक लढवण्यासाठी किमान तुम्हाला 2 ते 4 कोटी रुपये खर्च लागतो, माणसाचा संच लागतो, तो तुमच्याकडे नाही आहे. मोहिते पाटील गेल्यानंतर आम्हाला दुसरा गट, कारण भाजप सगळ्यांनाच खुश करू शकत नाही, तो कोणाला तरी एकाला खुश करेल, त्यामुळे दुसरा गट आमच्याकडे येईल. त्यांनी उत्तम जानकरला तिकीट दिलं तर मोहिते पाटील आमच्याकडे येतील. आणि ते तसंच झालं. मोहिते पाटलांना भाजपाने तिकीट दिल्याबरोबर उत्तमराव जानकर हे राष्ट्रवादीमध्ये आले. 2019मध्ये उत्तम जानकर हे पुन्हा भाजपासमवेत गेले, मोहिते पाटील तिथं असताना सुद्धा. त्याचं कारण काय होतं की त्यांना असं वाटत होतं की आता मोहिते पाटील ही भाजपात आहेत, मीही भाजपात गेलो की मग भविष्यामध्ये मला भाजपा इथलं तिकीट देईल आणि भाजपानं मला एकदा तिकीट दिलं की मी निवडून येईन. तेव्हा उत्तम जानकरची उमेदवारी ही मोहिते पाटीलांनी रोखली.
भाजपने उमेदवार त्यांना मिळू दिले नाही म्हणून ते राष्ट्रवादीत गेले. भाजपाने रामभाऊ सातपुतेंना पाठवलं. परंतु तुम्ही जर राजकारणाचा इथल्या सगळा अभ्यास जर केला तर शिवरत्नावर तुम्हाला सांगतो असे बंचच्या बंच असायचे आमदारांच्या लेटर पॅडचे सह्या केलेले सगळे. ते काही इकडे येते जाते, कोणाला भेटते, हा भागच नव्हता. त्यांनी कोणाला भेटावा अशी लोकांची अपेक्षा नव्हती. शेवटी काय झालं, हे सगळं जर बघितलं तर रामभाऊ सातपुते असे एक आमदार राहिले की ज्यांनी लोकांमध्ये स्वतःहून स्वतःहून मिसळणं, लोक मला भेटायला आल्यानंतर मी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची कामं करतो अशा पद्धतीनं भूमिका घेतल्यानं आणि पक्षीय पाठबळ म्हणजे ते राष्ट्रीय सचिव आहेत, ते मागासवर्गीय विभागाचे, ते युवाचे अध्यक्ष आहेत, ते भाजपा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत, ते भारतीय जनता युवा मोर्चाचे आहेत. म्हणजे त्यांची जी शक्ती आहे ना ती देशव्यापी पातळीवर आहे. तुम्ही त्यांना म्हणजे रामभाऊ सातपुतेंना तुम्ही इथल्या सत्तेमध्ये त्यांना कैद करू शकत नाही किंवा त्यांना मी पाडेन मी त्यांचं अवमूल्यन करेन ते होऊ शकत नाही. ह्या निवडणुकीच्या जय पराजयावर त्यांचं मूल्य नाही आणि अवमूल्यनही नाही, हे तुम्हाला मी सांगतो. त्यांचं जे कर्तृत्व आहे, त्यांचं जे काम करण्याची पद्धत आहे, तो पक्षाचा एकनिष्ठ शिपाई आहे. हिंदुत्वाचा शिपाई म्हणून जी विचारधारा त्यांनी स्वीकारलेली आहे त्या विचारधारेसाठी ते समर्पित आहेत.
आणि रामभाऊ सातपुते हे आमदार म्हणून 5 वर्षे त्यांनी काम केलेलं आहे. तो अनुभव आहे लोकांना की ते जनतेसाठी नेहमी उपलब्ध असतात आणि जनतेची कुठली कामं त्यांनी अडवली नाहीत.
बघा, मी अतिशय खालच्या पातळीवर जिथं ग्राउंड रिपोर्टिंग असतं ते ग्राउंड रिपोर्टिंग मी घरामध्ये बसतो म्हणजे उगाच शौकशे बसत नाही. सगळीच माणसं नुसती वारा वारा फिरल्यानं तुम्हाला काय अंदाज येत नाही. पिशेवाडी तुम्हाला माहीत आहे, जिथं सुतगिरणी होती, मदनसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली पिशेवाडी गाव हे आदर्श गाव म्हणून तिथं विकसित झालं. त्या गावामध्ये आपल्या भागात म्हणजे अकलूजच्या भागातल्या पत्रकारांना मुलाखत घेतली, अनेक महिलांची घेतली, अनेक माणसांची घेतली. त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही रामभाऊ सातपुतेच्या बरोबर राहणार, आम्ही कमळाच्या बरोबर राहणार. त्यांनी ते मग ते मंदिराला काय दिलं, ते कुणाला उपचार कसे केले, कसा रस्ते दिले किंवा काय केलं, हे त्या लोकांनी सांगितलं. म्हणजे तुम्ही यशवंतनगर ही जी राजधानी आहे त्या राजधानीच्या लगतच्या गावामध्ये ही पोझिशन आहे. आणि याचंच कारण आहे की उत्तमराव जानकरांना ही गोष्ट कळली की रामभाऊ सातपुतेने आपल्याही बालेकिल्ल्याला छेद लावलेला आहे आणि मोहिते पाटलाने कळून चुकलं की आपल्याही जनाधाराला रामभाऊ सातपुतेंनी छेद लावलेला आहे आणि दोघांचं अस्तित्व आता धोक्यात आलेलं आहे आणि हे अस्तित्व टिकवलं.
तर आता परस्परात झुंजण्यापेक्षा आता आपण दोघंही एकत्रित येऊ. दोन म्हाताऱ्या सिंहानी केलेली ही एकजूट आहे,
अनैसर्गिक युती आहे.
अनैसर्गिक आहे, अनैसर्गिक युती आहे. दोघंही थकलेले आहेत, आंबून आंबून गेलेले आहेत. उत्तमराव जानकर हे पूर्ण आंबून गेलेले होते, सातत्यानं पराभव होत होते. आणि एकदा म्हणजे जशी माणसाची इच्छा असते, अंतिम इच्छा असते, तशी अंतिम इच्छा घेऊन राजकारणामध्ये की मला कसले परिस्थिती, तत्वज्ञान, तडजोड काय हे सगळं मातीत घालून एकदा का व्हायना मला या सत्यात जायचं आहे, ही जी प्रेरणा आहे त्याच्या अंतर्प्रेरणा, त्याच्यातून हा शेवटचा डाव त्यांनी खेळायचा ठरवला. पण त्यांनी ठरवला. तुमचा मूळ मुद्दा आहे की मोहिते पाटलांनी एवढ्या शिव्या एवढं सगळं खाल्ल्यानंतर, कारण ज्यांनी फक्त रामभाऊ सातपुतेंनी एक वाक्य उच्चारलं की जे ह्या इतक्या वर्षामध्ये म्हणजे 22 गावांना पाणी नाही मिळालं, त्या भागामध्ये रस्ते नीट नव्हते, तुम्ही लोंढे मोहितेवाडी फडतरी
त्यांनी जे आहे ती वस्तुस्थिती सांगितली, आरोप केले नाहीत, तरी सुद्धा खटकलं.
लोण बघा, लोणंद फडतरीला तुम्ही पत्रकार म्हणून गेलाय, मीही पत्रकार म्हणून गेलो नातेपुतेच्या वर जाताना तिथल्या लोकांचं त्यावेळेस मी आर्टिकल लिहिलं होतं. मृगाला मृग गेला, डोळ्याला डोळा, अंथरुणावर निजत उठत, जीव चोळा मोळा, डोळे त्याचे भरून येत मेघ उतरत खाली, पाण्यामधून ऐकू येत तुकोबाची वाणी. हे मिले ना. नसता कवी हाडाचे हा ढेकळात दवबिंदू म्हणू नका रे, पीतील तुम्हाला ही अश्रू म्हणून सारी, सुकाळी पुन्हा विचारतील हे होते का रे पाणी. आसव पिऊन सुद्धा ते विचारतील पाणी आहे का. त्या लोकांनी अक्षरशः तिथं जेव्हा आम्ही गेलो, एक साधारण 10 वर्षापूर्वीची ती बाब आहे, विलास गायकवाड हे पत्रकार आहेत आणि ते आणि मी दोघं, आम्ही दोघं तिथे गेलो. तिथल्या बाईने सांगितलं की साहेब म्हणले आम्ही अंगाला पाणी नाही आता, आम्ही आंघोळ करत नाही म्हणले, आम्ही ते कापडामध्ये कापड पाण्यामध्ये भिजवतो आणि त्यांना अंग पुसून घेतो, आमच्या आम्हाला वास यायला लागलाय. म्हणजे मुलाला आंघोळ घालायची बाजेवर बसवून आणि त्याचं जे शिल्लक पाणी आहे ते खाली पडलेलं पाणी, त्या पाण्यानं भांडी घासायची, इतकी पाणी टंचाई. परवा आम्ही गेलो तर त्यांनी सांगितलं आता तळ भरलेलं आहे, तिथं पाईपलाईन आलेलं आहे, पाणी सगळं आहे. हे जे आहे ना हे वास्तव आहे आणि हे लोकांनी तिथं हे भोगलेलं आहे. परंतु आपल्याकडे जे जात सिस्टीम आहे ना, जात सिस्टीम, त्या जात प्रेमातून काही माणसं अंध होतात आणि मग आपल्या जातीचा माणूस आमदार होतोय, आपल्या जातीचा आमदार होतोय. हे बघा एक लक्षात घ्या, कुणाची चूल कुठलाही जातीचा माणूस चालवत नाही.
कॅपेबल माणूस, निष्ठावंत माणूस, नैतिक माणूस हे राजकारणामध्ये राहायला पाहिजे, असला पाहिजे. ही ती भूमिका.
आता क्लिप व्हायरल झाल्यानंतर मी काही मोहिते पाटील समर्थकाशी संपर्क साधला, तर तेव्हा ते बोलले की उत्तम जानकरांपेक्षा 10 पटीनं आम्हाला रामभाऊ परवडले, कारण उत्तम जानकरांची जी भाषा होती, भाषाशैली आणि यापूर्वी धवलदादांबद्दल त्यांनी जे काही केले होते कृत्य, तर यावरून त्यांची खरी असली मानसिकता लोकांच्या लक्षात आलेली आहे. त्यामुळे त्यांच्या समर्थकामधूनही रामभाऊच्या बाजूने कौल आहे. तर उत्तम जानकर हे आमदार झाल्यानंतर माळशिरस तालुक्याला काय दुष्परिणाम भोगावे लागतील?
माळशिरस तालुक्यालाच नाही, सगळ्यांनाच भोगावं लागतील. अगदी मोहिते पाटलांनी भोगावं लागतील. आज मोहिते पाटील ह्या सुखद कल्पनेत आहेत. काय झालेलं आहे की त्यांच्याबरोबर जो मराठा सत्ताधारी होता त्या सत्ताधारी वर्गाने त्यांच्याकडे पाठ फिरवलेली. राजकारणामध्ये आज निवडणूक आहेत, त्यांच्याबरोबर ते लोक राहतील, पक्ष म्हणून राहतील, परंतु राजकारण संपेल आणि ते जेव्हा आपल्या सत्तेच्या पुनर्रचनेसाठी तिथं जातील तेव्हा तेव्हा मात्र ते लोक स्वीकारत नाही. हे चित्र आहे, हे काली होतं, आजही तुम्हाला सांगतो ते दिसणार आहे. आता जो मूळ प्रश्न आहे तर ह्यांनी काय केलं की आपल्याबरोबर हा सत्ताधारी वर्ग नाही आहे, तर जो सत्ताधारी वर्ग आहे तो त्यांच्या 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 विरोधामध्ये आहे की ज्यांनी त्यांच्या सत्तेला आव्हान केलेलं आहे, आव्हान दिलेलं आहे, त्या सत्तेला जर बाजूला सारायचं असेल, त्या सत्तेला जर बाजूला सारायचं असेल तर आपल्याला दुसऱ्या समुदायाची एक फार मोठ्या गरज आहे. हे नजरेत समोर ठेवून हे सगळं राजकारण महाराष्ट्राच्या पातळीवर सुद्धा पवार साहेबांनी चालू केलं. म्हणजे मनोजजी जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झालं आणि मनोजजी जरांगे पाटील यांनी गरीब मराठा वर्गाच्या आरक्षणाचा मुद्दा मांडला. हा गरीब मराठा या सत्ताधारी मराठ्यांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणावर रोषित, आक्रोशित झालेला आहे. तो आता प्रतिनिधित्व मानत नाही, तुम्ही मोठ्यात, तुम्ही आमच्यात, असा तो जात पातळीवर तो मानत नाहीये, नीट लक्षात घ्या. आणि हा जो लॅक आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस असेल नाही तर आणखीन कोणी असेल, तो त्या सत्ताधाऱ्यांना भोगावा लागायला लागलेला आहे. तो जर भरून काढायचा असेल तर सत्ता आजपर्यंत सत्ता मिळालेला जो वर्ग नाही त्या वर्गाला आपण समवेत घेऊया, अशी व्यूहरचना पवारसाहेबांनी आखली. आणि याच्यातून धनगर समाजाचं नेतृत्व म्हणून उत्तमराव जानकर असतील किंवा भूषणराव होळकर असतील, अशी नेतृत्व त्याने आणली आणि ते महाराष्ट्रामध्ये फिरतायत. त्याचंच प्रतीक म्हणून स्थानिक पातळीवर मोहिते पाटलांनी धनगर समाजाचा वापर करायला चालू केलं. म्हणजे संजय मामाला हटवायचं आहे, मग नारायण आबाला पाठिंबा, तुम्हाला तिथं शहाजी बापूंना हटवायचं आहे, मग तुम्ही आपल्या देशमुख साहेबांच्या त्यांना पाठिंबा द्या. पण इथं मात्र हर्षवर्धन भाऊ त्यांचे आहेत, मग हर्षवर्धन पाटील त्यांचे आहेत, मग त्यांच्या विरोधामध्ये दत्तात्रय भरणे ते धनगर समाजाचे आहेत, पण ते नाही चालणार, मग त्यांना हटवा. म्हणजे जिथं सोयीचं असेल तिथं ते करायचं. आणि मोहिते पाटलांनी असं ठरवलेलं आहे की आपल्या प्रभुत्वाचं ओझं जे आहे, आपल्या नेतृत्वाचं ओझं आहे, तुम्ही आम्हाला जिल्ह्याचे नेते माना, आम्ही तुम्हाला आम्ही सत्ता देतो, हा त्यांचा करार ठरला आहे.
बरं, उत्तम जानकर हे बोगस जातीच्या दाखले आधारे माळशिरस विधानसभेची निवडणूक लढवत असताना SC समाजातील काही कार्यकर्त्यांची मिटिंग झाली. त्यावेळी उत्तम जानकरांच्या विरोधात काही लोकांनी लिखाण केले, काही लोकांनी समाजाला म्हणजे समाजाची दिशाभूल केली स्वतःच्या स्वार्थासाठी. आम्ही ठामपणे विरोधात उभा राहणार, उमेदवारी लढवणार. उत्तम जानकरांबद्दल समाजातील चांगल्या लोकांशी, कार्यकर्त्यांशी, सर्वांशी उलटसुलट बोलले, पण आता तेच त्यांच्या दावणीला जाऊन बांधलेले दिसत आहेत. तर आपला जो समाज आहे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचा केवळ स्वार्थासाठी वापर करतो, त्यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
हे तर दुःख नाही. जेव्हा दोन्ही सत्ता एकत्रित आल्या आणि व्यक्तिगत उत्तमराव जानकर वाईट आहेत का चांगले आहेत हा प्रश्नच नाही. 168 जात दाखले निघाले, आणखी निघण्याची शक्यता आहे. आणि SCमध्ये ही घुसखोरी जी आहे, ही घुसखोरी जर भविष्यामध्ये आणखीन मोठ्या प्रमाणावर वाढली तर ह्याच्यातून दलितांच्या शैक्षणिक नोकर भरतीवर UPC MPC म्हणजे उद्याच्या भविष्यकाळामध्ये आपल्या दलित समाजातला एखादा जिल्हाधिकारी होईल, तहसीलदार होईल, पोलीस भरतीत इन्स्पेक्टर होईल, ह्या दुरान्वयी त्या बाबी राहणार त्याची. याचं कारण असं आहे की सिस्टीम कितीही चांगली असली आपल्याला वाटत असली तर ती प्रत्यक्षात तसं काम करत नाही. जेव्हा दोन अनटचेबल माणसामध्ये मागासवर्गीयामध्ये तुम्हाला एकाची निवड करायची आहे कॅन्डिडेटची, त्याच्याबरोबर जर एक बॅग असेल नोकर भरती करत असताना जर लाच स्वीकारण्याचं प्रमाण असेल तर तो अधिकारी त्याच माणसाला देणार की जो पैसा आणि जातीचं सर्टिफिकेट घेऊन आलाय.
बरोबर आहे.
याच्यामध्ये आपल्या दलित कम्युनिटीमधले जे खुरपून खाणारी बाई आहे त्या पोरानं दिव्याच्या खाली बसून कुठंतरी दुसऱ्याच्या घरी जाऊन लाईटीखाली बसून त्यांना अभ्यास केला, परिश्रम घेतले, तो पोरगा 500 रुपये सुद्धा किंवा 1000 रुपये सुद्धा त्या साहेबाला देऊ शकत नाही. पण त्याच्या अगेन्स्ट ही माणसं मात्र ते पद मिळवण्यासाठी, इन्स्पेक्टर होण्यासाठी लाखो रुपये, कोट्यवधी रुपये खर्च करण्याची क्षमता.
बरं, तुम्ही जे आता जे बोलला तर ह्याच्यावर खल झालेला आहे आणि ह्याचेच भांडवल करून समाजातले जे काही आहेत नेते स्वतःचा स्वार्थ साधणारे, त्यांनी आपल्याकडे जनमत वळवण्याचा प्रयत्न केला. आमच्या पाठीमागे भरपूर समाज येईल, आम्हाला मान्यता म्हणजे आम्हीच खरं लढवय्ये नेतृत्व आहे असा त्यांनी दिखावा केला. तेच आता त्यांच्या दावणीला जाऊन बांधलेले आहेत. तर थोडक्यात ह्याबद्दल सांगा की बाबा अशा प्रवृत्तीपासून समाजातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते असतील किंवा इतर SC समाजातील काही कार्यकर्ते असतील तर ह्यांच्यापासून काय बोध घ्यावा आणि ह्यांना कसा धडा शिकवावा?
नाही, समाज जरी काय बोलत नसला तरी समाज हे बघत असतो, अनुभवत असतो, बघत असतो. आणि हीच अशी वेळ आहे की जेव्हा दोन दोन शक्ती, प्रबळ शक्ती, माळशिरस तालुक्यामध्ये ह्या दोन प्रबळ शक्ती अशा आहेत की त्या एकत्रित आल्यानंतर कॉमन माणसाचं, साध्या माणसाचं साधं बोलणं सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये अवघड आहे. अशा परिस्थितीमध्ये या दोन्ही शक्तीच्या विरोधामध्ये लढण्याची जिगर आणि हिंमत कोण ठेवतं आणि कोण या सत्तेच्या पुढं लोटांगण घालतं? मग ते अर्थकारण असेल, बाकी आणखीन काय स्वार्थ असतील, उद्या सत्ता आल्यानंतर मला हे अमुक मिळेल, मला तमुक ते मिळेल, अशा पद्धतीचं आणखीन काही असतं. काही जणाला आश्वासने मिळतात, मग ते तुमच्या शाळेच्या सबसिड्या असतात, त्याला काय म्हणतो आपण, अनुदान असतं. विनानुदानित असले तर तुम्हाला आम्ही अनुदानित करून देऊ, अशा पद्धती आश्वासने मिळालेली असतात. बऱ्याच काय पडद्याच्या आड होत असतं. परंतु एक गोष्ट मात्र क्लिअर आहे की जो खऱ्याच अर्थानं प्रामाणिक आहे, आपल्या चळवळीशी प्रामाणिक आहे, बाबासाहेबांच्या तत्वज्ञानाशी प्रामाणिक आहे, तो असे वादविवाद नुसते घालत बसत नाही. कांशीरामजींनी सुद्धा आहे अनेक वेळा त्या त्या वेळेला ते ते हत्यार वापरले आहे. आज तुम्ही जर त्याला फाटे फोडून हिंदुत्ववाद म्हणजे बाबा हा वैरी आहे, हा शत्रू आहे, अमुक आहे, असले काहीतरी कृत्रिम फाटे फोडले तुम्ही, तर ते प्रश्न मग तुम्ही मग आठवले साहेबांना विचारले पाहिजेत, तेच प्रश्न तुम्ही कवाडे साहेबांना विचारले पाहिजेत. परंतु एका बाजूनं सत्तेशी तडजोडी करायची आहे एका बाजूनं, आणि दुसऱ्या बाजूनं त्याच सत्तेच्या विरोधामध्ये, त्याच ग्रुपच्या विरोधामध्ये, त्या भूमिकेच्या विरोधामध्ये खाली चर्चा मात्र करायची. ह्याच्यातून झालं काय माहिती आहे का, की दलित समाजाचं नेमकं वाटोळ झालं. दलित समाज काही केलं तर आपल्या बरोबर येत नाही. ही भूमिका हे लोक असे जे दलाल लोक असतात ना, ते जाणीवपूर्वक ते वाढवण्याची शक्यता आहे.
आणि हेच दलाल लोक आपल्याला आंबेडकर चळवळ शिकवत असतात. जे जानकरांच्या विरोधात बोलतात त्यांना म्हणतात की बाबा हे हिंदुत्ववादी विचारसरणीचे काम करतात, हे बाबासाहेबांच्या विचारधारेविरुद्ध काम करतात, पण ते जात चोरांचे समर्थन करतात. मग आंबेडकरी चळवळीचे तत्वज्ञानाचे डोस पाजणाऱ्यांबद्दल आपण थोडक्यात काय म्हणाल?
हे बघा, मी एकच सांगतो फक्त, माझी विनंती आहे तुम्हाला, जय महाराष्ट्रवर अजितदादांची एक मुलाखत प्रसिद्ध झालेली आहे. ती जर तुम्ही मुलाखत बघितली तर त्याचा जो शेवटचा चॅप्टर आहे तो त्याच्यावरच आहे की त्या अजितदादांनी सांगितलं हे जे जयंत पाटील आहेत हे सगळे आमदार आहेत, आज जिकडं आज जे शरद पवार राष्ट्रवादीच्या गटाकडे आहेत, 57 आमदारांच्या, आणि ते काही MLC असतील ते, यांच्या सह्या आहेत भाजपाबरोबर जाण्याच्या सगळ्यांच्या मिळून, त्या जयंत पाटील आहेत. म्हणजे ऐन वेळेला हे लोक कुठल्याही देशाला जाऊ शकतात, कारण हे दोन्ही हे सगळे उच्चवर्णीय आहेत, नीट लक्षात घ्या. यांच्या दृष्टीनं भाजपाही तितकाच असतो, राष्ट्रवादी तितकाच असतो, काँग्रेसही तितकाच असतो, हे सुलभपणे तिकडं वावरतात. हे आज तुम्ही जर बघितलं, रणजित मोहिते पाटील जे आहेत हे नागपूरला शक्तिपीठावर जाऊन त्यांनी दर्शन घेतलं, शक्तिपीठावर जाऊन. हे धैर्यशील मोहिते पाटील साहेब खासदार हे थेट भगवे कपडे घालून योगी आदित्यनाथ बनायला चालले होते, हे लोकांनी बघितलंय. त्याच्यामुळं राजकारणामधल्याच उच्चवर्णीयांच्या डोंगाला बहुजनांनी किती बळी पडायचं आणि तेच खरंच रूप आहे असं किती समजायचं, हे जनतेने ठरवायचं. अनुभव तुमच्या पुढं आहे, अनुभव तुमच्या पुढं आहे, आणि अनुभवातनं जर शिकला नाही तर तुम्ही एकटेच राहणार, वेगवेगळे गट्टे काढले जाणार आणि तुमच्या गट्ट्याला कॉमन माणसाला याच्यातून काहीच फायदा होत नाही. आपण कॉमन माणसाचं हितसंबंधाचं रक्षण करू आणि ते जर करायचं असेल तर माळशिरस तालुक्यामध्ये आत्ता माझं म्हणणं असं आहे की तो पर्याय समर्थ पर्याय भाजपाच्या रूपानं दलितांना सुद्धा तो उभा राहिलेला आहे. भाजपची ॲलर्जी आपल्याला बाकीच्यासारखी करून काय चालत, जसं बाबा भाजपची ॲलर्जी अनेकांना वेगवेगळ्या ग्रुपना वाटते, तितकी आपल्याला वाटायचं काय कारण नाही आहे. आपण या संस्कृतीचा भाग आहोत, याच भारताच्या भूमीवर आपण राहणार आहोत, तेही राहणार आहेत. आपल्याला जय श्रीराम म्हटल्यानं काय आपल्याला लगेच काय अंगाला आपल्या बुळकं पडत नाही, आणि त्यांनी आपल्याला जय भीम म्हणल्यानं त्यांच्या अंगाला काय बुळकं पडत नाहीत. जय भीम असतील स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जय भवानी म्हणायचे. त्याच्यामुळं फार सांस्कृतिकदृष्ट्या फार आपण लय वेगळे काहीतरी झालेलं अशातला भाग नाही आहे. तर इथं फक्त आता एकच पर्याय आहे, कामाचा माणूस आहे, ते रामभाऊ सातपुतेंच्या बरोबर आपण जर हजार आपण बरोबरीने राहिलो तर राज्यातली भाजपाची ताकद, केंद्रातली भाजपाची ताकद ही आपल्याबरोबर समर्थपणाने उभे राहू शकते. आणि कितीही मोठा गट असला, कितीही दादागिरी असली तरी कुणाची तुमच्याकडं वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत होणार नाही. हे प्रोटेक्शन दलितांना फक्त भाजप देऊ शकते. म्हणून माझी विनंती आहे की आपण त्यांच्याबरोबर राहणं हे आपल्या फायद्याचं आहे आणि ते तसं राहावं, जे त्यांना हा निर्णय घ्यावा, हे माझं त्यांना अपील आहे.
तर हे होते आंबेडकरी चळवळीतले राजकीय विश्लेषक ॲडव्होकेट अविनाश काले यांनी माळशिरस तालुक्यातील सध्याच्या राजकारणाची पूर्णपणे पोलखोल केलेली आहे आणि आंबेडकरी चळवळीत जे झूल पांघरून नकली बुरखा घालून वावरतात स्वाभिमानाचा, त्यांचीही चांगल्या पद्धतीने पोलखोल केलेली आहे. तर आपण इथेच थांबूया.